आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
नमस्कार, आम्ही पुण्यावरून आलो आहे. गेली दोन वर्ष आम्ही या रोडवरून जातो. आम्ही गोव्याला ॲक्च्युली कॉम्पिटिशनला जात असतो आणि येताना या रोडवरून येतो. मागच्या वर्षी आम्ही या हॉटेलला जेवून गेलो आणि खास हे हॉटेल शोधत आज आम्ही इथे आलो आहोत. आज आम्ही इथे चिकन धनगर खाल्लेलं आहे आणि त्याची वाढण्याची पद्धत आणि ते जे जशा प्रकारे मिळतं ते अतिशय सुंदर आहे. चुरून खाण्याचा अनुभव मला इथे पहिल्यांदा आलेला आहे आणि टेस्ट अप्रतिम आहे. तर तुम्ही या हॉटेलला नक्की व्हिजिट करा.
सुस्वागतम सुस्वागतम. कवठेकर पाटील परिवारातर्फे आलेल्या सर्व भक्तांचे स्वागत. यावर्षी गौरी गणपती उत्सवासाठी आम्ही गौरी मातेचे दोन विविध रूपे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पहिली गौरी आलेल्या संकटाशी व परिस्थितीशी न डगमगता झुंज द्यायला शिकवते. तो काळ एकोणीसशे सत्तावन्नचा होता. देशाला नुकते संविधान मिळाले होते. त्या काळी बँका व सोसायट्या नसल्यामुळे बळीराजाला कर्जासाठी सावकारावर अवलंबून राहावे लागे. सावकार लोक त्यांच्या गरिबीचा व अशिक्षिततेचा फायदा उठवत. त्यांची घरेदारे, शेतजमीन, जनावरे, बैलजोडी ताब्यात घेत असत. ही कथा एका गावातील पार्वती महिलेची आहे. अतिवृष्टीमुळे त्या गावात पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे हाताशी आलेले पीक वाया जाते. त्याचा फायदा सावकार उठवतात. कर्जाच्या व्याजाच्या बदल्यात ते शेतकऱ्यांचे घरदार, शेतजमीन, जनावरे, बैलजोडी ताब्यात घ्यायला लागतात. त्या शेतकऱ्यावर देखील हीच परिस्थिती येते. त्यामुळे तो हताश होऊन आपली बायको पार्वती व दोन मुले सोडून एकटा गावातून निघून जातो. आलेल्या संकटास व वाईट परिस्थितीस न घाबरता खंबीरपणे ती झुंज देते. स्वतः नांगर हातात घेऊन आपल्या मुलांबरोबर ती जमीन कसण्याचा प्रयत्न करते.
दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन अगर है जहर तो पीना ही पड़ेगा.
लोक गाव सोडून जाण्याच्या तयारीत असतात. ती गावकऱ्यांना गाव सोडून न जाण्याची विनवणी करते. तिची जिद्द पाहून गावकरी आपला निर्णय बदलतात. सर्व मिळून एकजुटीने आल्या संकटावर मात करतात. ही गाव गौरी माता आपल्याला संकटाशी व परिस्थितीची झुंज देऊन मात करायला शिकवते व सहकारातून समृद्धीचा मंत्र देते. दुसरी गौरी माता शिक्षणाने गरीब परिस्थितीवर मात कशी करायची हे शिकवते. आपली गरिबी संपवण्यासाठी आपल्या मुलांनी शिक्षण घेतले पाहिजे. आपली मुले कॉलेजात, विद्यापीठात गेली पाहिजेत. उच्च शिक्षण घेऊन उच्च पदावर पोहोचली पाहिजेत. त्यामुळे चांगली नोकरी मिळवून ते आपल्या गरिबीवर मात करू शकतात. शिक्षणाचे महत्त्व ओळखून ही माता आपल्या मुलांना विद्यापीठाचे स्वप्न दाखवते व शाळेला घेऊन जाते. हा विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आप्पासाहेब पवार यांनी शाहूनगरी येथे सन अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट साली विद्यापीठ रोडच्या चौकात माऊलीचा पुतळा उभा करतात. ही गौरी माता आपल्या शिक्षणातून उन्नतीचा मंत्र देते. आपण सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.